नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मुरबाड विधानसभा शैलेश वडनेरे लढवणार. मुरबाड विधानसभा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जात असल्याने विधानसभा निवडणुकीत शैलेश वडनेरे हे उत्सुक उमेदवार आहेत, असे त्यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. येत्या ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत शैलेश वडनेरे हे इच्छुक उमेदवार असून त्यांनी सांगितले की मुरबाडमध्ये राष्ट्रवादी टीम अधिक सक्षम करण्यासाठी मी प्रयत्न करतो. मुरबाडमध्ये पाहिजे तितका विकास झाला नसून लोक खोटे वल्गना करत आहेत. लोकसभा निवडणुकीत लबाड लांडगे पुढे आले, चांगले लोक मागे राहिले. ग्रामीण भाग अजूनही डेव्हलप केला गेला नाही. येथे रस्ता, पाण्यापासून कितीतरी आदिवासी खेडेपाडे वंचित असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आले पाहिजे, असे शैलेश वडनेरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.